नमस्कार, मी लतिका. आज आपण वांग्याचं कालवण बनवणार आहोत. त्यासाठी बघा अशी हिरवीगार अशी वांगी घेतलेली आहेत आणि 300 ग्रॅम वांगी घेतलेली आहेत. त्यांना असं कापून घेतलेलं आहे. ते छोटे छोटे तुकडे करून जरी घेतले तरी चालतील. हे मोठे तुकडे करून मी पाण्यामध्येच ठेवलेले आहेत, जेणेकरून ते काळे पडू नये. ह्याचे काटे वगैरे सगळे मी काढून घेतलेले आहेत. तेल बघा गरम करायला ठेवलेलं आहे, एक पळी. त्यात टाकायची मोहरी. मोहरी एकदम बारीक अशी गावरान छोटी एकदम मोहरी चांगली फुटून देऊया. मोहरी बघा चांगली फुटलेली आहे. त्यात टाकायचं जिरं, त्यात टाकायचं आपल्याला कढीपत्ता, थोडीशी टाकायची हिंग पावडर, एक मिडियम आकाराचा कांदा बघा अशा पद्धतीत बारीक करून घेतलेला, जास्त बारीक पण नाही जास्त मोठा पण नाही. कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे. ह्याच्यामध्ये आलं, लसूण, सुक्कं खोबरं, एक हिरवी मिरची आणि कोथिंबीर अशी मी कुटून घेतलेली आहे. एक गड्डी लसूण आहे, बारीक तुकडा आहे, म्हणजे अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. एक पोपटी कलरची हिरवी मिरची, एकदम थोडंसं सुक्कं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर. ते परतून घेऊया. परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक मिडियम आकाराचा टोमॅटो आणि त्याच्यामध्ये टाकायचं लगेच आत्ता चवीप्रमाणे मीठ. तर हे एकच मिनिट फक्त परतून घ्यायचं. मस्त असं परतून घेतलेलं आहे. गॅस करणार आहे आता बारीक. त्याच्यामध्ये टाकायचे कांदा लसूण मसाला एक चमचा, तुमच्या तिखटाप्रमाणे कोणता पण मसाला टाकू शकता तुम्ही. हळद. आता ह्याला काय करायचं माहिती आहे का, ह्या मसाल्याला बारीक गॅसवरच एक मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. मिरची पावडर जर टाकत असेल का नाही तर मग एक चमचा धने पावडर, धने जिरे पावडर, गरम मसाला पावडर हे पण तुम्ही मग टाकू शकता. जर कांदा लसूण मसाला वगैरे असं काय असेल का नाही, काळा मसाला वगैरे, तर मग हे बाकीचं साहित्य टाकायची गरज नाही. ह्याच्यामध्ये बघा फक्त 3 चमचे मी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. मस्त मिक्स करून घेतले. आता ह्याच्यामध्ये हे वांगे टाकायचे. अख्खी वांगे जरी केली कापून टाकली तरी चालतील, असे फोडी करून टाकल्या तरी चालतील, किंवा बारीक करून टाकल्या तरी चालतील, किंवा ह्याच्यामध्ये 2-3 वांगी आणि 1-2 बटाटे जरी तुम्ही असे कापून टाकले तरी चालतील. आणि जर तुम्हाला हीच भाजी सुकी बनवायची असेल ना तर ही कशी बनवायची ही लगेच तुम्हाला सांगते. ह्यात काय करते, या मसाल्यामध्ये मी थोडंसं परतून घेते पहिलं. मसाल्यामध्ये बघा मस्त असं परतून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे. जर तुम्हाला सुक्कं बनवायचं असेल का नाही तर एकदम थोडंसं पाणी टाकायचं. एक ग्लास भरून घेतला होता, थोडंसं टाकलेलं आहे, जास्त टाकायची गरज नाही, कारण हे वाफेवर पण छान होतं. एवढंच ठेवायचं, एकदम बारीक गॅस करायचा. जर तुम्हाला हे सुक्कं पाहिजे तर बारीक गॅस करायचा आणि झाकण असं थोडंसं उघडं ठेवायचं बारीक गॅसवर, फास्ट गॅसवर नाही. जर तुम्हाला सुक्कं पाहिजे असेल तर. आपण तर आता हे पातळ करतोय त्यामुळे पाणी टाकणार आहे. कधी पण आपली अशी कढई म्हणा, टोप म्हणा, आपला पातळ जर असेल खालून किंवा स्टीलचा आपण वापरतो तर मग ते थोडंसं लक्ष देऊन हलवायचं सुक्यासाठी, पातळसाठी नाही. हे चांगलं मिक्स करून घेते. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. कधी पण कोणत्या पण पातळ कालवण सुक्कं कालवण करतोय काय करतोय तर थोडंसं कोमट पाणी टाकायचा प्रयत्न करायचा. लवकर पण होतं, जास्त वेळ लागत नाही. तर आपण एकूण 2 ग्लास टाकलेला आहे पाणी याच्यामध्ये. रस्स्यासाठी तुम्हाला किती रस्सा पाहिजे त्याप्रमाणेच ह्याच्यामध्ये पाणी घ्यायचं. आता हे तुम्ही बारीक गॅसवर पण शिजवू शकता, मीडियम गॅसवर बी शिजवू शकता. तर मी असं एवढं झाकण उघडं ठेवणार आहे आणि गॅस करणार आहे बारीक एक 15 मिनिटासाठी. बारीक गॅसवर बघा 15 मिनिटं ठेवलं तर आपण झाकण काढून घेऊया. एकदा पण मी झाकण काढलेलं नाही आहे. आणि हा मोठ्या बर्नेलचा आहे, म्हणजे बारीक गॅसवर जर तुम्ही केलं तर हे मीडियम गॅस म्हणू शकता. अशा पद्धतीत झालेलं आहे बघा. त्यात तुम्हाला रस्सा जर अजून पाहिजे असेल का नाही, युक्ता घट्ट आहे हा, तर मग थोडंसं पहिलंच पाणी थोडंसं कोमट वाढवा. साधं जरी टाकलं तरी चालेल, मी हमेशा कोमटच टाकते. तर अशा पद्धतीत खूप चविष्ट असं vangyache kalvan होतं, करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.